सिन्नर सारख्या ठिकाणी एक अद्ययावत नाट्यगृह असल्याची अनुभूती मंगळवार दिनांक 25 मार्च रोजी झालेल्या नाट्यप्रयोगाने सिन्नरकर नाट्यप्रेमींना अनुभवायस मिळाली. गेल्या 4-5 वर्षापासून सिन्नरच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवणारी वास्तू तयार असताना देखील त्याचा उपयोग केवळ राजकीय व इतर कार्यक्रमांना त्याचा वापर होत होता. मात्र लायन्स क्लब ऑफ सिन्नरने खऱ्या अर्थाने या वास्तूला आपले वैभव मिळवून देण्याचे कार्य मंगळवारी रोजी केले. त्यांनी या ठिकाणी पहिल्या व्यावसायिक नाटकाची मुहूर्तमेढ रोवली. सुप्रसिद्ध मराठी सिने अभिनेते प्रशांत दामले, कविता लाड, अद्वैत दादरकर अशा दिग्गज कलाकाराचे एका लग्नाची पुढची गोष्ट या नाटकाचा प्रयोग भरवून खऱ्या अर्थाने सिन्नरमधील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यमंदिराला तिचे वैभव प्राप्त करून देण्याचे कार्य केले. विशेष म्हणजे या प्रयोगाला सिन्नरकरांनी देखील भरभरून असा प्रतिसाद देत पहिलाच प्रयोग हाऊसफुल केला आणि निखळ मनोरंजनाचा आनंद लुटला व यानंतर या वास्तूचा केवळ व्यावसायिक नाटके अथवा मनोरंजनात्मक कार्यक्रमासाठी व्हावा अशी अपेक्षा अनेकांनी व्यक्त केली.
तू माझ्यासाठी गातोयस असा विचार करून मी स्वप्नांच्या दुनियेत जाते.
कुठे जाते? बस की एका जागी, अवघड आहे बाबा.
आणि स्वप्न बघण्याचा रोमॅन्टिक स्वभाव माझा आधीपासूनचाच आहे, जो मी अजूनही टिकवलाय. यात माझी काय चूक आहे रे?
नाही, तुझं कुठं काय चुकतंय? चुकतं फक्त बासच.
मग
हे बघ म्हणे, त्या त्या वेळेत तसं तसं वागायचं असतं आणि हे असं वागायचं म्हणजे अथर्वच आहे. आणि
हाँ बोलिए विजय जी, बोलिए.
आप वाले साहब को जरा संभालो.
हाँ साहब आ गए?
आ गए मतलब का आते ही उन्होंने कचरे का डिब्बा वो जैसे ही साहब के बाइक पे उल्टा कर दिया.
क्या?
हाँ फिर हम बोले हम क्या से गए भाई, आप कीजिए अपना जनाब पानी, लेकिन सुना ही नहीं, बहुत बड़ी गुस्से में.
हाँ अच्छा ठीक है, ठीक है, आपको कचरा साफ दीजिए, मैं देखती हूँ. ठीक हाँ, गाड़ी तो होत नाही रे.
ये हाँ?
हा स्पोर्ट्स प्रिय स्पेशल ओकेजनला स्पेशल व्यक्तीच्या स्वागतासाठी.
अच्छा, आज जगातल्या सगळ्या निगेटिव्ह गोष्टी इथं का जमा झाल्या? हो रे.
मी कधी तुम्हाला तुमच्यासारखा असं सतत चिडलेला, गर्वातलेला,
बरोबर.
लोकांना सतत खुश अपमानास्पद बोलताना दिसतो? कारण माझ्याकडे ऍक्टिव्ह आहे सर. सर, तुमचा प्रॉब्लेम काय माहिती का?
काय?
तुमच्याकडे फक्त गाडी आहे, त्यामुळे होतंय काय, सगळा भार तुम्ही त्या बिचाऱ्या गाडीवर टाकताय.
हा, मग?
त्यामुळे गाडी पण त्रस्त आहे, तुम्ही पण त्रस्त आहे.
यावेळी नाटकाचे कलाकार सिने अभिनेते प्रशांत दामले व लायन्स क्लबचे हेमंत नाना वाजे यांनी सिन्नरकरांचा आवाज SN न्यूजच्या माध्यमातून रसिक प्रेक्षक व आयोजक यांचे आभार मानत यापुढे असे प्रयोग नेहमी या नाट्यगृहात व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली. SN न्यूजसाठी सुजल shitole.
सिन्नर हे नाव आपल्यासाठी खूप अनोळखी नाही आहे, किंबहुना ते जास्त ओळखीचं आहे.
नाशिकच्या जवळ आहे, 30 किलोमीटरवर आहे, पण आजपर्यंत म्हणजे माझ्या 40 वर्षाच्या या करिअरमध्ये सिन्नरमध्ये नाट्यप्रयोग करण्याचा कधी योगच आला नाही. सिन्नरमध्ये नाट्यगृह आहे, अण्णाभाऊ साठे नाट्यगृह आहे, त्याची कॅपॅसिटी 500 आहे आणि गेली 7-8 वर्ष ते इथेच आहे, पण आम्हाला नाट्य रंगकर्मीने इथेची संधीच मिळाली नाही. पण आज मला अतिशय आनंद होतो की माझा एका लग्नाची पुढची गोष्ट या नाटकाचा प्रयोग आज या सिन्नरच्या या नाट्यगृहात आहे. आणि माझ्या तमाम रंगकर्मींनाही मी सांगतो आणि विशेषतः सिन्नरमध्ये असलेल्या नाट्यरसिकांना विनंती करतो की तुम्ही नाटकाला यायला हवं. नाटकाचा इतिहास खूप मोठा आहे. इथून उठून 30 किलोमीटर नाशिकला जायच्याऐवजी इथल्या इथे बघा ना, असं माझं म्हणणं आहे. तर परत एकदा सगळ्यांना खूप मनापासून धन्यवाद आणि आयोजकांना म्हणजे लायन्स क्लबना खूप मनापासून धन्यवाद की त्यांनी आमचा हा नाट्यप्रयोग इथे आयोजित केला. आणि सर्व रसिकांना परत एकदा आग्रहाची विनंती करतो, माझंच असं नाही, सिन्नरमध्ये जे नाटक येईल ते तुम्ही आवडीने बघायला हवं, कारण लायन्स क्लब जे नाटक आणेल ते चांगलंच आणेल. धन्यवाद.
मी Hemant Vitthal Waje, Lions Club of Sinnar City Trust अध्यक्ष आहे. अध्यक्षाच्या नात्याने आपला सर्व सिन्नरच्या रसिकांना धन्यवाद देतो. जे आज आम्ही एका लग्नाची पुढची गोष्ट हा प्रयोग ठेवलेला आहे नाटकाचा, त्याला सिन्नरकरांनी चांगला उदंड प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्व सिन्नरकरांचे आभार मानतो. आणि लायन्स क्लब सिन्नर सिटी हे विविध उपक्रम आपल्या सर्व तालुक्यामध्ये सिन्नर शहरात राबवत असते. त्यामध्ये शैक्षणिक, आरोग्य, इतर बाकीचे सामाजिक अनेक प्रकारचे कार्यक्रम राबवत असतो. आणि गेली 25 वर्ष लायन्स क्लबला झालेली आहे, हे 27 वर्ष आहे. आणि सिन्नरमध्ये हे नाट्यगृह झाल्यापासून अजूनपर्यंत एकही नाट्याचा प्रयोग इथं रसिकांना बघायला मिळाला नाही. आम्ही थोडं त्याच्यात इंटरेस्ट घेऊन सर्व आमचे सभासद, लायन्स क्लबचे जे सर्व सभासद यांनी सर्वांनी सहकार्य करून हा एक चांगला प्रयोग ठेवला आहे. तर यापुढेही सिन्नरच्या रसिकांनी जेवढे नाटकं येतील, आम्ही घेऊ किंवा दुसरे घेतील, कोणीही घेतले तरी त्याला प्रतिसाद द्या. आजचा हा जो प्रयोग आहे एका लग्नाची पुढची गोष्ट, हा प्रयोग घेण्यासाठी आम्हाला sinnarnagarparishad सिन्नर यांचे मुख्याधिकारी व सर्व अधिकारी यांनी सर्वतोपरी प्रयत्न केला आणि नाटक आम्हाला घेण्यासाठी संधी दिली, त्याबद्दल मी सिन्नर नगरपालिकेचे सुद्धा आभार मानतो. इथून नाशिकला जाण्यापेक्षा सिन्नरच्या नाट्यगृहातच प्रयोग बघावे आणि नाटकाचा आनंद घ्यावा असे मी सर्वांना आवाहन करतो आणि सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय नायक.